स्वामी म्हणतात सगळेच सुंदर असतात. कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप पण आणि कुठली सुंदरता बघता हे महत्वाचं. देवाने प्रत्येकाला सुंदर बनवलं आहे. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका. मग ते जवळचे असले वा दूरचे. नशीब हे आळशी लोकांसाठी असतं. यश हे फक्त मेहनती लोकांसाठी असतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनल. तर आपण आता बघणार आहोत विश्ववंद्य बुद्धिमत्ता बुद्धिदाता म्हणजेच गणेश. श्री अथर्वशीर्ष गणपतीचं आपण हे एक सिद्ध स्तोत्र म्हणून वाचत असतो. श्री गणपती अथर्वशीर्ष एक सिद्ध असे प्रभावी स्तोत्र असून श्री गणेश उपासनेसाठी प्रभावी माध्यमही आहे. या स्तोत्रातच अथर्वण ऋषींनी या स्तोत्राने गणपतीला अभिषेक करणाऱ्या वाकसिद्धी प्राप्त होत असेल तर या स्तोत्राचे पठण करून चतुर्थीच्या दिवशी अनन्य भावाने करणाऱ्या विद्येचा लाभ होतो असे अनेक गणपती मम भिषिंताती स्वक्तामी भवती चातुर्थ्य मंशन जम जपती सविद्यावान भवती अशी ग्वाही दिली आहे. अथर्वशीर्षातील प्रत्येक मंत्र हा सिद्ध मंत्र आहे. याशिवाय श्री गणेश उपासना केली तर इतर देवांची उपासना केल्यासारखीच आहे. त्व ब्रह्मा त विष्णुतम रुद्रस्तम असे म्हटले आहे. श्री गणेश ओंकार रूपम आहे. वेदांचा एकाक्षर मंत्र ओम आहे. याशिवाय गणपती अथर्वशीर्ष पठणाने प्राणवायूंचा विरोध होतो. असे म्हणतात की प्रत्येक जीवाला श्वासोच्छ्वास घेणे अपरि अपरिहार्य आहे आणि प्रत्येकाचे श्वास प्रवास विहित म्हणजे विशिष्ट संख्येने बांधले आहेत. आपण हे किती लांबवू शकतो याकडे लक्ष ठेवावे. प्राणायाम करून दीर्घ आयुष्य मिळवणे याचाच अर्थ आहे की एका मिनिटात होणाऱ्या श्वास प्रवासांची गती कमी कमी करत घेणे. अथर्वशीर्षाच्या पठणाने हे सहज साध्य होते. गणेश उपासना आणि दीर्घायुष्य किंवा श्वासाजय साधले जाईल. अथर्व या शब्दांचा अर्थ थर्व म्हणजे उष्ण गरम, अथर्व म्हणजे थंड, अर्थात अथर्वशीर्ष म्हणजे थंड डोके गरम झाले तर किती अनर्थ होतात हे सगळे सांगावे लागत नाही. उष्णतेचे गमक असलेले थर्मल हे इंग्रजी नावातही थर्व या शब्दाचीच निष्पत्ती आहे. गणपतीला प्रिय असलेल्या दुर्वाही अत अशांतीचं पर्यवसायिक आहेत. माझ्या लहानपणी अनेक वेळा माझ्या आजीने दुर्वा डोळ्यासमोर फिरवून मंत्र टाकून डोळे आले ज्याला म्हणतात ते कमी केलेले पाहिजे आहेत. मंत्र तीच जाणे पण दुर्वांच्या वाऱ्याने उष्ण रक्तपित्त कमी होते हे स्पष्ट झाले. अन अनलासुराच्या अनल अग्नी निपातानंतर श्री गणेशाच्या सर्वांगत दाह कमी होतो.
तो अनेक उपाय केले तरी थांबेना. तेव्हा डोक्यावर दुर्वा ठेवल्या आणि श्री गणेश शांत झाला. अशी दुर्वांची व अथर्वशीर्षाची महती आहे. वाचा सिद्धी, विद्याप्राप्ती, वंचित फलप्राप्ती, यशप्राप्ती व या सर्व सौख्यपूर्ण गोष्टींचाच नव्हे तर आयुष्यवर्धनासाठी अथर्वशीर्षाचे महत्त्व ध्यानी ठेवून आपण उपासना नेहमी करत असतो. आता जर तुम्ही बघितलं तर बघा, अनंत चतुर्दशी म्हणजे आज अनंत चतुर्दशीला तुळशीपत्र आपण का वाहत असतो, तर अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंना एक हजार एक तुळशीपत्र वाहतो. त्यामागील भाव सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे आणि आपल्याला माहिती सुद्धा असायला हवं. या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते. त्यामागील भक्तांचा भाव, तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे. हे देवा, तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे. हेच ते व्रत सांगत असते. गतवैभव गतमान मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व्रत आहे. स्वकर्माचा गर्व झालेल्या कौंडिल्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाने स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे अशी प्रार्थना आपण करत असतो. आणि अनंत चतुर्दशीचे व्रत खूप जास्त अनन्य भावे बरेच लोक करत असतात. अगदी साधा सोपा महिमा त्या व्रताचा सुद्धा तितकाच सांगितला गेलेला आहे. आणि छान असं हे व्रत अनंत चतुर्दशीच्या दिवशी केलं जातं. छानशी अशी साधी सोपी पूजा सुद्धा मांडली गेलेली मांडली गेली जाते आणि एक हजार एक तुळशी पत्र आपण भगवान विष्णूंना त्या दिवशी अर्पण करत असतो. या दिवशी प्रत्येक सेवा केंद्रामध्ये, दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये सत्यनारायण पूजा केली जाते आणि एक हजार एक तुळशी पत्र अनन्य भावाने खूप मनोभावेने आपण भगवान विष्णूंना अर्पण करत असतो. यानंतर मी सुद्धा छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली. सर्व देवांना धूप वगैरे दाखवून दिला आणि नंतर फूल वगैरे सुद्धा अर्पण झाले आणि छान असं देवघर सुद्धा छान असं दिसत होतं. नंतर जे काही आपली रोजची कामे आहेत ती म्हणजे देवपूजा, छान अशी देवपूजा वगैरे आवरून घेतली. आता बाप्पांची आरती सुद्धा होते. सकाळी बाप्पांची आरती होते, नंतर देवपूजा होते आणि घरामध्ये एक छान प्रसन्न वातावरण, पॉझिटिव्ह वाईब्स या घरामध्ये येत असतात. त्याच्यानंतर पहिलं काम असतं किचनमध्ये ते म्हणजे आहोंचा आणि माझा चहा ठेवणं. तर मी सुद्धा इथे छान असा आहोंचा आणि माझा चहा वगैरे बनवून घेतला. त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायची असते ती सुद्धा केली. आहोंना टिफिन वगैरे दिला आणि छान असं किचन वगैरे सुद्धा पूर्ण दिवसभरामध्ये आवरून घेतलं. दिवसाची कामं संपवली आणि सकाळी असं फ्रेश फ्रेश चहा घेतलं का दिवसभरा म्हणजे एक एनर्जेटिक वातावरण राहतं, एनर्जी राहते आणि आपलं शरीरसुद्धा तितक्याच वेगाने पळत असतं. आणि आता काय सणवार असले म्हणजे दिवसभर बऱ्याचशा आणि सर्वच काही महिलांना खूप सारे कामे असतात, म्हणून प्रत्येकजण हा चहावर एनर्जेटिक होत असतो आणि चहा प्रत्येकालाच प्रिय आहे, मला सुद्धा. कितीही प्रयत्न केला तरी चहा काही बंद होत नाही, म्हणून छान असा अद्रक टाकून गरमागरम चहा घेतला आणि बाकीची कामं सुद्धा तितक्याच वेगाने आवरली, जेणेकरून बाप्पांसाठी संध्याकाळी सुद्धा काहीतरी नवीन बनवायचं होतं. आणि दुपारची कामं आवरली गेली का लगेचच संध्याकाळच्या नैवेद्याला लागते आणि संध्याकाळी कारण दुपारी थोडा वेळ लागतो, दुपारी थोडंसं लवकर लवकर टाइम जात नाही, मात्र संध्याकाळी लगेच निघून जाते. संध्याकाळी सुद्धा छान अशी देवपूजा वगैरे आवरायची, पुन्हा बाप्पांसाठी नैवेद्य बनवायचा, ही कामं तर आपली सुरूच आहे. तर तुमच्याकडे सुद्धा बाप्पा असतील तर तुम्ही आता या दहा दिवसांमध्ये कोणकोणते नैवेद्य दाखवले किंवा लाडू आणि मोदक देऊन बाप्पांना आपल्याला छान असं संतुष्ट करायचं असतं. कारण बाप्पांचं प्रिय जर तुम्ही बघितलं तर बाप्पांना प्रिय असणारं म्हणजे लाडू आणि मोदक. तर याच्यासाठीच मी सुद्धा माझ्याने जेवढं जमलं तेवढं बाप्पांना या दहा दिवसांमध्ये छान छान नैवेद्य दाखवून बाप्पांना सुद्धा असं छान प्रकारे संतुष्ट केलेलं होतं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी छान अशी देवपूजा झाली. घराचं वातावरण त्या पॉझिटिव्ह वाईब्सने छान झालं. देवपूजा वगैरे झाली, बाप्पांकडे सुद्धा धूपदीप ओवाळून झाला, दिवा लावलेला असतो पण अगरबत्ती वगैरे छान ओवाळून झाली. बाप्पांना सुद्धा नैवेद्य वगैरे अर्पण करून झाला आणि छान असं आरतीचं ताट सुद्धा तयार झालं होतं, कारण आता आरतीचीच वेळ झालेली होती. आणि आज पुन्हा मी तीळचे लाडू बाप्पांसाठी बनवले होते, कारण त्या दिवशी थोडी गडबड झाली होती. मी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलेलं होतं आणि तीळचेच लाडू मी आधी सुद्धा शेअर केलेले होते, म्हणून आज पुन्हा शेअर नाही केले. आणि छान असे तीळचे लाडू बाप्पांसाठी बनवले. नंतर संध्याकाळची देवपूजा झाली. आता आरतीची वेळ होणार होती म्हणून आरती सुद्धा करायची होती आणि स्वयंपाक सुद्धा बाकी होता. पुढची कामं सुद्धा तितक्याच वेगाने करायची असते, कारण पुन्हा सकाळी उठून लवकर ही कामं आवरायची असतात. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlog तुम्हाला बघता येतील. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.